तर वेगवेगळ्या लोकप्रिय घोषणांची अंमलबजावणी करताना राज्याच्या तिजोरीवरती येणारा भार कमी करण्यासाठी सरकारनं एक्केचाळीस मद्यनिर्मिती उद्योगांना प्रत्येकी आठ असे तीनशे अठ्ठावीस नवे परवाने देण्याचा निर्णय घेतला. मात्र यातील शहाण्णव परवाने हे राजकीय नेत्यांच्या कुटुंबियांशी संबंधितांच्या झोळीत पडणार आहेत. यामध्ये सर्वाधिक परवाने हे भाजप नेत्यांच्या संबंधितांना मिळणार आहेत आणि त्या खालोखाल दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांचे निकटवर्तीय सुद्धा याचे लाभार्थी बनतायत. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र जय पवार यांचे व्यावसायिक भागीदार असलेल्या सदानंद बापट यांच्या ॲडलर्स बायो एनर्जी आणि असोसिएटेड ब्लेंडर्स या कंपन्यांना परवाने मिळतील. नव्यानं परवाने मिळणार असलेल्या एक्केचाळीस पैकी सोळा कारखाने हे बंद आहेत. काहींनी केवळ परवान्यांच्या लाभासाठी नावापुरते कारखाने सुरू ठेवलेत. या सगळ्यांच्याच वाट्याला नवे परवाने येणार आहेत. हे नवे परवाने एक कोटी रुपयांमध्ये मिळणार असून ते भाडे करारावरती देण्याची असल्यानंच मद्य उद्योजकांना सुद्धा मोठा आर्थिक लाभ होणार असल्याची चर्चा आहे. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात कुणाकडे किती परवाने आहेत. पक्ष भाजप पाच नेत्यांकडे चाळीस परवाने देण्यात आलेले आहेत, तर राष्ट्रवादी पक्ष अजित पवार गटातले चार नेत्यांकडे बत्तीस परवाने देण्यात आलेले आहेत, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या तीन नेत्यांकडे चोवीस परवाने देण्यात आलेले आहेत. त्यामुळे हे परवान्यांचं वाटप हे अशा पद्धतीने करण्यात आले. नव्या मद्य परवान्याचे लाभार्थी कोण कोण आहेत बघूयात. पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे पुत्र आयर्मन चारुदत्त पालवे यांची रॅडिको एनव्ही डिस्टिलरीज ही कंपनी, त्यांना हा लाभ दिला जातोय. तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे पुत्र सारंग गडकरी संचालक असलेल्या मानस ॲग्रो इंडस्ट्रीजला सुद्धा परवाना दिला गेलेला आहे असं कळतंय. कराड दक्षिणचे भाजप आमदार डॉक्टर अतुल भोसले यांशी संबंधित यशवंतराव मोहिते कृष्णा साखर कारखान्याला परवाना दिलाय. दक्षिण सोलापूरचे आमदार सुभाष देशमुखांचे पुतणे महेश देशमुखांची लोकमंगल माऊली इंडस्ट्रीज हे देखील लाभार्थी आहेत. अजित पवार गटाचे माजी आमदार संजय मामा शिंदे संचालक असलेली विठ्ठल कॉर्पोरेशन लाभार्थी आहे. मोहोळचे माजी आमदार राजन पाटलांचे व्यावसायिक भागीदार संचालक नक्षत्र डिस्टिलरीज अँड ब्रुवरीज हे सुद्धा लाभार्थी आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र जय पवारांचे व्यावसायिक भागीदार असलेल्या सदानंद बापट यांच्या ॲडलर्स बायो एनर्जी आणि असोसिएटेड ब्लेंडर्स हे देखील लाभार्थी आहेत.